त्या शेगाव सरवरी भले गजानन कमल उदयाले, जे सौरभ वेथिते झाले या अखिल ब्रह्मांडा. नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. माघ वद्य सप्तमी म्हणजेच गजानन महाराज प्रगट दिनाची तिथी. तसं गजानन महाराज प्रगट दिन हा तारखेप्रमाणे 23 फेब्रुवारी 1878 मध्ये होती. त्या दिवसाची जी तिथी होती ती होती माघ वद्य सप्तमी. त्यामुळे तिथी मागे पुढे होत असते. त्यामुळे फेब्रुवारी महिन्यात किंवा मार्च महिन्यात दरवर्षी गजानन महाराज प्रगट दिन हा साजरा केला जातो. तर यावर्षी ही तिथी 20 फेब्रुवारीला आहे. प्रगट दिनानिमित्ताने अनेक जणांचे 21 दिवसाचं पारायण हे सुरू झाले असतील. आता काही जण साप्ताहिक पारायण करणार असणार, म्हणजे 7 दिवसाचं पारायण काही जण करणार असतील, तर काही जण 3 दिवसाचं पारायण करणार असतील, किंवा काही जण गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशी एक दिवसाचं एका बैठकीमध्ये देखील पारायण हे करतात. तर ज्यांचं 21 दिवसाचं पारायण चालू आहे, मध्ये जर कुणाला काही खंड पडला असेल, काही म्हणजे काही कारण मध्ये असेल की त्या पारायणामध्ये खंड पडला, तर कोणी बिमार पडलं असेल किंवा काही अडचण आली असेल तुम्हाला मध्ये त्यामध्ये खंड पडला असेल, तर वाईट वाटून घेऊ नका. महाराजांवरती विश्वास ठेवा. तर तुम्ही बरे झाल्याच्या नंतर ते पारायण तुम्ही परत तुमचं चालू करा. कारण की कसं होते, आपण असं विचार करतो की मी तर सेवा करते आहे किंवा करतो आहे, मग माझ्यामध्ये विघ्न का? परंतु खरंच ते विघ्न नसते, ती महाराजांचीच एक लीला असते. त्यामुळे आपण फक्त आपलं कर्म करत राहायचं. आणि तुम्हाला जर का खरंच बरं नसेल, म्हणजे मला एक दादांची आज कमेंट आली होती की त्यांना बरं नव्हतं आणि मध्ये म्हणजे त्यांचं पारायण हे बंद पडलं किंवा खंड पडला मध्ये, तर तुम्ही परत ते तुमचं पारायण चालू करा. बरं झाल्याच्या नंतर मग तुम्ही तुमचे जे अध्याय आहेत ते एका दिवसामध्ये 2-2 किंवा 3-3 घेऊन तुम्ही तुमचे ते अध्याय पूर्ण करा आणि प्रगट दिनापर्यंत तुम्ही तुमचं पारायण पूर्ण करा. म्हणजे प्रगट दिनापर्यंत जरी तुमचं पारायण पूर्ण झालं नाही तरीसुद्धा तुम्ही तुमचं पारायण हे नंतर तुम्ही प्रगट दिनाच्या नंतर देखील पूर्ण करू शकता. आता ज्या स्त्रिया आहेत त्यांना पिरियड वगैरे मध्ये स्वाभाविक गोष्ट आहे की एक स्त्री असल्याच्या नंतर पिरियड हा येणार. जर का पिरियड आला असेल, मध्ये काही प्रॉब्लेम झाला असेल, तर मग तुम्ही तुमचं जे पारायण आहे ते परत तुम्ही तुमचं ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्याच्या नंतर परत तुम्ही तुमचं पारायण हे कंटिन्यू करा. मग परत तुम्ही एक एक दोन दोन अध्याय घेऊन तुम्ही तुमचं पारायण हे पूर्ण करायचं आहे प्रगट दिनापर्यंत. माझं असं म्हणणं आहे की महाराजांवरती तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा. आपल्याला असं होते कधी कधी की आपण अतिशय मनोभावे सेवा करत असतो, आपण ठरवलेलं असते की मला या या दिवसामध्ये ही गोष्ट कंप्लीट करायची आहे, परंतु आपल्या मनासारखं कधीच काही होत नाही. कारण की महाराज ठरवतात, आपल्या हाती काही नाही. आपल्या हाती साधं हे सुद्धा नाही की हवा कधी चालणार कधी बंद होणार हे सुद्धा आपल्या हाती नाही. त्यामुळे आपलं जे जीवन आहे त्यांच्या चरणाशी समर्पित करून द्यायचं एवढंच आपल्या हाताशी आहे आणि ते कधीही त्यांच्या लेकरांचं कधीच वाईट चिंतत नाही. त्यामुळे तुम्ही मनामध्ये कुठलीच शंका कुशंका न घेता महाराजांचं पारायण करा. आता ज्यांचं 21 दिवसाचं पारायण चालू आहे, निर्विघ्नपणे पार पाडते आहे, खूप चांगली गोष्ट आहे. ज्यांना काही समजा प्रॉब्लेम आला तर मग तुमचा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा आणि तो झाल्याच्या नंतर तुम्ही तुमचं पारायण पूर्ण करा. आणि या सगळ्यांमध्ये महाराजांवरती नितांत विश्वास ठेवा, महाराजांवरती विश्वास ठेवा. त्यांची लीला अपरंपार आहे. म्हणजे आपल्याला असं कधी कधी होते जीवनामध्ये की एखादी गोष्ट आपल्या लाईफमध्ये घडते, आपल्याला एक गोष्ट हवी असते, आपली इच्छा पूर्ण होत नाही, मग आपण असं कोसत असतो स्वतःला किंवा देवाला देखील आपण कधी कधी म्हणतो की देवा तू असं माझ्यासोबत का केलं.
परंतु खरंच तुम्हाला सांगते, नियतीने काहीतरी वेगळंच नियोजन केलं असते आणि ते आपण विचार करतो त्यापेक्षा अतिशय बेटर असते. त्यामुळे तुम्ही मनात कुठली शंका कुशंका न धरता तुम्ही महाराजांवरती विश्वास ठेवा, तुम्हाला त्यापेक्षाही अजून खूप चांगलं मिळेल ज्याची तुम्ही अपेक्षा केली होती. आता ज्यांचं साप्ताहिक पारायण ज्यांना करायचं आहे त्यांनी 14 तारखेपासून तुम्ही तुमचं पारायण सुरू करू शकता. 14 ते 20 तारखेपर्यंत 3-3 अध्याय वाचून म्हणजे 7 त्रिक 21 असं तुमचं पारायण होईल. किंवा प्रगट दिनाच्या दिवशी तुम्हाला नैवेद्य बनवायचं असेल, प्रगट दिनाच्या दिवशी तुम्ही महाराजांची पूजा वगैरे व्यवस्थित मांडून खूप सारी सजावट करून जर का तुम्ही महाराजांचा प्रगट दिनाचा सोहळा अतिशय मोठ्या प्रमाणात जर का तुम्ही साजरा करणार असाल तर मग तुम्ही काय करा की तुम्ही 13 तारखेपासूनच तुम्ही तुमचं पारायणाची सुरुवात करा. मग शेवटी फक्त मग काय करायचं, एक 50 किंवा 100 ओवीच प्रगट दिनाच्या दिवशी वाचायला ठेवायची, म्हणजे त्या दिवशी आपलं ते पूर्ण होऊन जाते. मग ज्या दिवशी प्रगट दिन असतो त्या दिवशी अतिशय घाई असते, आपल्याला सगळी तयारी करायची असते, नैवेद्य बनवायचा असतो. मग थोड्याशाच ओव्या आपण तेव्हा वाचण्यासाठी ठेवायचं, एक 100 किंवा 50 ओवी तुम्ही त्या दिवशी ठेवा आणि त्या दिवशी मग तुम्ही तुमचं पारायण हे पूर्ण करून घ्या. किंवा 3 दिवसाचं देखील पारायण करतात, मग 3 दिवसाचं जर पारायण करायचं असेल तर 18, 19, 20 तारखेला तुम्ही करू शकता किंवा मग परत तुम्ही 17, 18 आणि 19 तारखेला करू शकता. परत 20 तारखेला तुम्ही 50 किंवा 100 ओव्या किंवा एखादं पेज तुम्ही ठेवायचं आणि मग तुम्ही तुमचं पारायण पूर्ण करायचं. आता खूप जण असे आहेत की एक दिवसाचं देखील पारायण करतात, म्हणजे खास करून हे जेंट्स करू शकतात एक दिवसाचं पारायण, कारण की एक स्त्रीला मग नैवेद्य वगैरे बनवायचा असतो, महाराजांची थोडीफार सजावट करायची असते. मग तुम्ही तुमच्या पारायणाची सुरुवात तुम्ही ही 17 तारखेपासून करू शकता. 17, 18, 19 या 3 दिवसामध्ये तुम्ही 7-7 अध्याय घ्या आणि मग थोडंसं एक पेज वगैरे तुम्ही शेवटी ठेवून मग तुम्ही तुमचं पारायण हे पूर्ण करू शकता. अशा पद्धतीने देखील तुम्ही तुमचं पारायण हे करू शकता. प्रगट दिनाच्या दिवशी तुमच्या घरामध्ये जर का महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर फोटोला आता आपण अभिषेक करू शकत नाही, परंतु मूर्तीला तुम्ही आवर्जून अभिषेक करा, दुधाने अभिषेक करा, पंचामृताने अभिषेक करा. दुधाने अभिषेक करताना कच्चं दूधच आपल्याला घ्यायचं आहे. पंचामृत जरी तुम्ही बनवत असाल तरीसुद्धा आपल्याला कच्चं दूधच घ्यायचं आहे. मग तुम्ही पंचामृतामध्ये 5 वस्तू घेऊ शकता, दूध, दही, तूप, मध आणि साखर ह्या 5 वस्तू पंचामृतामध्ये घ्यायचं आहे आणि महाराजांना अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक करा, पंचामृताने अभिषेक करा, दुधाने अभिषेक करा, परंतु महाराजांच्या मूर्तीला आवर्जून तुम्ही प्रगट दिनाच्या दिवशी अभिषेक करा आणि त्यानंतरच तुम्ही तुमची मूर्ती ती पूजेमध्ये ठेवा. फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या. एक म्हणजे तुम्ही एक पूजा मांडू शकता त्या दिवशी, चौरंग किंवा पाटावरती तुम्ही पूजा मांडून तुम्ही तुमच्या पूजेची मांडणी करून ग्रंथाची पूजा देखील करायची असते. म्हणजे आपण जो ग्रंथ वाचतो त्याची देखील पूजा व्हायला हवी, तो देखील पूजेमध्ये ठेवायचा. ग्रंथाला देखील फुले अक्षदा अर्पण करायची, दिवा लावायचा, पूजा करायची. मूर्ती असेल तर मूर्तीला आवश्यक तुम्ही अभिषेक करा आणि प्रगट दिनाच्या दिवशी शक्य तेवढं तुम्ही गणगणगणात होती या मंत्राचा जप करा. साप्ताहिक काळामध्ये पारायण करायला अतिशय महत्त्व आहे, कारण की सप्ताहामध्ये गुरुतत्व हे प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेलं असते. त्यामुळे साप्ताहिक काळामध्ये 7 दिवसाचं पारायण किंवा 3 दिवसाचं पारायण किंवा 1 दिवसाचं पारायण करायला अतिशय महत्त्व आहे की जे वाढलेलं गुरुतत्व आहे, जे ब्रह्मांडामधलं गुरुतत्व आहे, ते त्याच्या ज्या लहरी आहेत त्या आपल्यापर्यंत देखील पोहोचाव्या, आपल्याला देखील त्याचे पॉझिटिव्ह परिणाम बघायला मिळावे. त्यामुळे 7 दिवसाचं पारायण केलं जाते. मंदिरामध्ये देखील आता साप्ताहिक पारायण सुरू होईल किंवा मंदिरामध्ये 3 दिवसाचं देखील पारायण केलं जाते.
आणि प्रगट दिनाच्या दिवशी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशी सगळीकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये, प्रचंड प्रमाणामध्ये अन्नदान केलं जाते. खूप मोठ्या प्रमाणामध्ये गजानन महाराज प्रगट दिनाचा सोहळा साजरा केला जातो. त्यामुळे तिथं कसं होते की 17, 18, 19 या तारखेमध्ये पारायण केले जाते आणि शेवटी 100 किंवा 50 ओवी ठेवल्या जातात आणि किंवा एखादा पेज ठेवले जाते वाचण्यासाठी आणि शेवटच्या दिवशी मग ते पारायण केले जाते, म्हणजे सामूहिकरित्या ते पारायण केले जाते. त्यामुळे काय होतं की ते पारायण म्हणजे खूप पटकन देखील होऊन जाते. सामूहिकरित्या सेवा करण्याला देखील खूप महत्त्व आहे, कारण की आता आपण एवढे जर का सामूहिक पारायण करताना जर का 100-200 लोक जर का पारायणामध्ये बसले तर आपण 100-200 पारायण कधी करायची, मग ते 100-200 पारायण केल्याचं देखील फळ आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे सामूहिक पारायण करायला खूप महत्त्व आहे. तुमच्या जवळपास कुठे जर का गजानन महाराज मंदिर असेल, साप्ताहिक पारायण जर का चालू झालेले असेल, म्हणजे आता अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी गावोगावमध्ये गजानन महाराजांचं प्रचंड प्रमाणात साप्ताहिक पारायण केलं जाते किंवा 3 दिवसाचं देखील पारायण केले जाते. तुमच्या घराजवळ कुठे मंदिर असेल, पारायण जर का चालू होणार असतील तर तुम्ही नक्कीच तिथे जा, तुम्ही पारायण करा, कारण की सामूहिकरित्या सेवा करण्याचं जे फळ आहे ते खूप मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्याच्याने शक्य असेल, तुम्हाला जर का तुमचे मुलं मोठे वगैरे असतील, तुमच्याकडून बसणं होत असेल तर तुम्ही नक्की तुम्ही तिथे जाऊन पारायण करा. तुम्ही घरी देखील करू शकता, परंतु सामूहिकरित्या जर का केलं तर खूप चांगलं. आणि सामूहिकरित्या पारायण केलं तर काय होते की खूप पटापट ते पारायण होऊन जाते, म्हणजे एक किंवा दोघं जण वाचन करतात जोराजोरात, आपलं जर का काही समजा चुकलं तर आपल्याला ते कामी पडून ते बरोबर देखील होऊन जाते. त्यामुळे सामूहिकरित्या पारायण करण्याला अतिशय महत्त्व आहे. महाराजांचं पारायण जर का तुम्ही घरी करत असाल तर घरी देखील करू शकता. आता काही अडचण असेल, समजा आता घरातले स्त्री आहेत, वर्किंग जेंट्स आहेत, मग ते अशा पद्धतीनं पारायण करू शकत नाही, तर तुम्ही घरी देखील तुम्ही तुमचं पारायण करून घ्या. आणि गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशी तुम्ही तुमच्या जवळपास कुठे गजानन महाराजांचं मंदिर असेल तर नक्की जाऊन या, महाराजांचं दर्शन घेऊन या, प्रसाद घेऊन या. गजानन महाराज प्रगट दिनाचा सोहळा हा फक्त महाराष्ट्रापुरताच मर्यादित राहिलेला नाही. वेगवेगळ्या देशामध्ये जिथे गजानन महाराजांचं मंदिर आहे तिथे देखील गजानन महाराज प्रगट दिनाचा सोहळा अत्यंत भव्य प्रमाणात साजरा केला जातो. त्यामुळे तुम्ही देखील गजानन महाराजांचं प्रगट दिनानिमित्त पारायण नक्की करा. पारायण जर का तुमच्याच्याने करणं शक्य होत नसेल तर प्रगट दिनाच्या दिवशी महाराजांची पूजा करा, महाराजांचं जिथे मंदिर असेल तिथे दर्शन घ्या. गणगणातभोवती या मंत्राचं अखंडपणे नामस्मरण करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.